नमस्कार, श्रीराम समर्थ. मी श्री हेरंब सिद्धराम इनामदार, राहणार फोंडा, गोवा. मी श्री वेदमूर्ती वास्तुभूषण उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांचा बॅच नंबर 15चा विद्यार्थी आहे. मी गेल्या 15 वर्षापासून वास्तू व्यवसायाशी निगडीत आहे. गेल्या 15 वर्षापासून मी बांधकाम व्यवसायाशी निगडीत आहे आणि बांधकाम व्यवसाय आणि वास्तुशास्त्र यांचे फार अतूट नाते आहे. आम्ही जेव्हा लोकांची घरे, बंगले बांधत असतो, त्यावेळी वास्तुशास्त्राच्या मदतीने त्या लोकांची आपण बरीच मदत करू शकतो. परत तोडफोड करण्यापेक्षा आपल्याला जर वास्तुशास्त्राचे ज्ञान असेल तर आपण लोकांना मार्गदर्शन करू शकतो. बऱ्याचशा वास्तू अशा असतात की त्या मध्येच बंद पडतात किंवा कामं खूप उशीरपर्यंत लांबतात. तर आपल्याला जर वास्तूचे ज्ञान असेल तर हे सर्व कशामुळे घडते हे आपण त्यांना सांगू शकतो की वास्तूच्या काही भागात प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे कामं लांबतात. काही कामे पैशाअभावी तर काही कामे कायद्याच्या कचाट्यात सापडतात. तर हे सर्व का होतं ह्याचे जर आपल्याला पूर्वीपासून ज्ञान असेल तर आपण त्या लोकांना आधीच म्हणजे सावध करू शकतो, काळजी घेऊ शकतो. वास्तूत येणाऱ्या काही महादोषापैकी एक दोष सेप्टिक टँक, वॉटर टँक हे जर चुकीच्या जागी येत असतील तर त्यांना आपण त्यांच्या योग्य जागी स्थापित करू शकतो किंवा त्या जागेवर घेऊ शकतो. आणि हे सर्व करण्यामध्ये आपल्याला वास्तूच्या डिझाईनमध्ये किंवा बंगल्याच्या घराच्या डिझाईनमध्ये कोणताही बदल करण्याची गरज नाही. आणि हे सर्व आपण कधी करू शकतो जर आपल्याला वास्तूचे ज्ञान असेल तर. आणि हे सर्व शक्य होत आहे श्री वेदमूर्ती उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांच्यामुळे. यांच्यासारखे गुरु आम्हाला लाभले. धन्यवाद गुरुजी. श्रीराम समर्थ.